जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण पाच ते सहा हजार क्रेटची झाली. एकोणीस तारखेला जे गावठी टोमॅटो आहे, म्हणजे साऊ टोमॅटो आहेत, त्या टोमॅटोला आठशे ते नऊशे, एखादं वक्कल नऊशेपेक्षा अधिक दराने विक्री झाली. आणि जे संकरित व्हरायटी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये एकशे आठ आहे, त्याच्यामध्ये मेघदूत आहे, आर्यमान आहे, ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या व्हरायटीला बाजारभाव थोडासा कमी मिळतोय. सध्या थंडी असल्यामुळे टोमॅटोला चिरटा जातो, त्याचा बाजारभाव परिणामावर काही प्रमाणामध्ये होतोय. त्याचबरोबर जे टोमॅटो हिरवी असतात त्याला देखील बाजारभाव थोडासा कमी मिळतोय. परंतु सध्या टोमॅटोचे बाजारभाव वाढल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर निश्चित आनंद पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव ही जी टोमॅटो मार्केट आहे ही आता आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट बनवू पाहत आहे. त्यामुळे या ठिकाणी टोमॅटो विक्रीसाठी शेतकरी दूरवरनं येतात. या ठिकाणी चांगल्या प्रतीचे टोमॅटो मिळत असल्यामुळे ही टोमॅटो दूरवर विक्रीला देखील जात आहेत. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावठी टोमॅटोला सरासरी सहाशे ते नऊशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला आणि इतर व्हरायटी म्हणजे विरांग असेल, मेघदूत, आर्यमान, एकशे आठ ह्या व्हरायटीला साधारण पाचशे ते सातशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. सध्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. थंडीचे दिवस आहेत, बिबट्याचा प्रादुर्भाव आहे, शेतकरी दुहेरी संकटामध्ये आहे. या थंडीमुळे टोमॅटोच्या पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव होतोय, करपा होतोय, तिरंगा रो रोगाचा प्रादुर्भाव होतो निश्चित आहे. शेतकरी बांधवांनो, स्वतःची काळजी घ्या. दूरवरून जे शेतकरी येत आहेत तुम्ही देखील वाहन सावकाश चालवा आणि जे शेतकरी भल्या पहाटे या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत तुम्ही देखील काळजी घ्या. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, कर्मचारी यांचं कामकाज चांगलं असल्यामुळे शेतकरी सुद्धा समाधान व्यक्त करतात. विशेष म्हणजे आडतदार व्यापारी मंडळीकडे शेतकऱ्यांचे पैसे शिल्लक राहत नाही, वेळच्या वेळी पैसे मिळत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा शेतकऱ्यांना वेगळी अपेक्षा नाही. टोमॅटो खरेदी केल्यानंतर खरेदी करतानाचा एक बाजारभाव आणि टोमॅटो खाली करायला गेल्यावर वेगळा बाजारभाव असं कधी कधी होत असतं. परंतु व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा काळजी घ्या. तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन शेतकऱ्यांचा बऱ्याच प्रमाणामध्ये आदवाट्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे आपण याबाबतची दखल घ्याल, दक्षता घ्याल अशी अपेक्षा आहे. आणि सभापती संजयराव काळेसाहेब, आपण सुद्धा मार्केटमध्ये तुमच्या सवडीत एखाद्या दोन वेळेला चक्कर मारा. शेतकऱ्यांच्या काही सूचना आहेत का? व्यापाऱ्यांकडून काही शेतकऱ्यांची अडवणूक होते का? आडतदारांच्या काही व्यथा आहेत का? हे समजून घेण्यासाठी तुम्ही देखील मार्केट कमिटीमध्ये फेरफटका मारायला हवा. नारायणगावचे टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित होऊ लागल्याने या मार्केटमध्ये दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्री करायला येत असतात. म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, त्याचबरोबर बारामती, इंदापूर, साताऱ्यावरून सुद्धा टोमॅटो विक्री करायला लोक इथे येतात. एवढंच काय तर बीड आहे, संगमनेर आहे, अकोले आहे, पारनेर आहे, ह्या आजूबाजूच्या ठिकाणचे शेतकरी टोमॅटो विकायला येतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.